एकावरतीच फोकस करायला लागतो. चार चार चॅनल घालून कुठं कुठं तू लक्ष देणार आहे? आपल्याला काय तेवढंच टाइम आहे का? असा विषय होता ना. आलाय पुन्हा आपला लाईव्हला. दादा नमस्कार, चिकू दादा नमस्कार, पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. या सर्वांनी पुन्हा एकदा गप्पा मारायला. मी आलो हो, तुम्ही आले. विंचू तात्या आले. विंचू तात्या तुमचा इथं बसलाय मग बघा. ओम भट सोहा. <laughs> चिकू दादा नमस्कार, नमस्कार. हर्षू फॅमिली तुमचा नमस्कार. आप्पांचं सुद्धा नमस्कार मंडळी म्हणतात आप्पा. पंकज दादा जय शिवराय, जय शंभूराजे. लाईक डन, धन्यवाद हर्षू फॅमिली. सर्वांचं मनापासून धन्यवाद लाईव्हला पुन्हा जोडल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. कुणी केले नसेल तर करून घ्या. <laughs> तर काय चालला होता आपला टॉपिक? भरपूर रामनारायण झालं मगाशी. जेवायला या गरीबाचं. आता अजन दादा किती वेळ जेवताय आता? मगाशी पण जेवत होता, आता अर्धा तास झाला आपला लाईव्ह चालू होऊन.
माझ्यावर चर्चा चालू होती सगळ्यांची.
आता पुन्हा हर्षुभाई लाईक पण घ्या पटापट म्हणतात. चिकू दादा लाईक डन.
दादा भाग्यवान आहे, वहिनी कुटकुट नाही करत. हो, भाग्यवान आहे दादा तुमचा. <laughs>
डबल टॅप करून डबल टॅप करून बघते. आमच्याकडे तीन तारखेला रोहित शर्मा येणार आहे. अच्छा, रोहित शर्मा तुमच्या इकडे येणार आहे का? आपल्या क्रिकेटमधला रोहित शर्मा म्हणजे काय नवरात्र स्पेशलमध्ये बोलावले आहे का त्याला आप्पा? वहिनी तुमचं काय, आपलीच डाळ, आपलाच भात, आपलाच चॅनल आणि आपलंच लाईक. हो, <laughs> सगळं आपलंच करून टाकायचं आता. हर्षू फॅमिली हो म्हणतात ते. तर मनापासून धन्यवाद सर्वांचं. लाईव्ह स्टेडियमचा उद्घाटन आहे. अच्छा, कोणतं स्टेडियम आहे दादा तुमच्या इकडं आप्पा? कोणतं स्टेडियम म्हणजे क्रिकेटचं स्टेडियम वगैरे झाले काय तुमच्या इकडं?
नाही असेल तुम्ही.
कोणती?
अं, दिसलीच नाही मला.
येत नाही का तिथं कमेंट?
नाही ना, नाही दिसत मला कमेंट. हां दादा भाग्यवान आहे, वहिनी कुटकुटी नाही करत. अच्छा असं नाही आहे दादा, लय कुटकुटी, काय सांगायचं आता तुम्हाला. चाललंय ते चालून द्यायचं असतात, असं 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 बोलायचं असतं आता.
हो दादा तुमचा खरंच भाग्यवान आहे, त्यांना माझ्यासारखी बायको भेटली बिना बिना कुटकुट.
ना ना लय कुटकुटी बायको भेटली. अहो घराच्या बाहेर जर जायचं म्हणलं तर दहा बाऱ्या कुठं निघाला आणि कशाला निघाला आणि काय काम आहे आणि काय, म्हणजे घराच्या बाहेर निघून देत नाही अशी माणूस आहे. असं एवढं कुटकुट आहे, एवढे कुटकुट चालू असते.
हा एवढं पण नाही,
माहिती माहिती आहे का तुम्हाला आता माझी परिस्थिती मला तर माहिती आहे आता.
काही बी नका सांगू.
काही कशाला सांगू आता मी. जेवायला या गरिबांचं चालू द्या दादा, अजिम दादा चालू द्या. डबल टॅप करून कुठं कुठं आलतो वाचायला मी. हां हर्ष फॅमिली हो, स्टेडियमचं उद्घाटन आहे. पंकज दादा हसतात ते. अजिम दादा मी दिवसातून बारा वेळा जेवतो. अरे बाबा तुम्ही तुमच्या अंगात काय रावण वगैरे घुसलाय काय अजिम दादा? दिवसातून बारा वेळा बारा वेळा जेवता तुम्ही. तुमचं वजन किती आहे आम्हाला जरा वजन सांगा तुमचं. आप्पा छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्टेडियम कोणतं आहे दादा तुमच्या इथं म्हणजे तुम्ही पंकज दादा चालू काय.
क्रिकेट स्टेडियम
चिकू दादा बायकोचा ताण नको घेऊ बाबा, मी तुझ्या दुःखात सहभागी आहे. हो चिकू दादा, आम्ही सर्वजण तुझ्या दुःखात सहभागी आहोत. तुमची ती परिस्थिती, आमची तीच परिस्थिती आहे. पंकज दादा, चिकू दादा. क्रिकेटचं स्टेडियम आप्पा म्हणतात ते. अच्छा म्हणजे आपलं क्रिकेटचं स्टेडियम म्हणजे कोणतं आपलं, म्हणजे जे आता आपलं आंतरराष्ट्रीय वगैरे असं काही असं काही स्टेडियम आहे का आपलं लोकल क्रीडा संकुलन वगैरे असं असं स्टेडियम आहे? कोणतं स्टेडियम आहे आपलं तुमच्या इथं आता नवीन ओपन होतं आहे ते? मी पण दिवसातून आठ दहा वेळा जेवतो, काही नाही भेटलं तर चिप्स वगैरे खातच असतो. अच्छा हो, ते तर मी स्वतः खात असतो दिवसभरातनं, थोडंफार काही ना काही चालू असतंच.
यांचं सुद्धा सारखं तोंड चालू असतं.
हो तोंड चालू असतं, आपल्याला पण लागतं बाहेरचं खायला जास्त. <clears throat> राहुल दादा काय प्लीज लाईक करा सगळ्यांनी, माझ्या भावाच्या चॅनलला खूप मेहनत घेतोय तो <laughs> डेव्हलप करण्यासाठी. नक्कीच नक्कीच राहुल भाऊ, धन्यवाद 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 तुमचं सुद्धा आणि सर्वांचं धन्यवाद. लाईव्ह सर्वजण लाईव्हला आल्यानंतर लाईक करूनच घेतात ते, त्यात काही हेच नाही आहे, सगळेजण आपलीच माणसं आहे. बायकांचा विषय सांगण्यासारखा नसतो, बरोबर आहे आप्पा, बायकांचा विषय सांगण्यासारखा नसतो. दादा काय म्हणतोय, धाक आहे का तुम्हाला वहिनींचा? हो धाक आहे की दादा,
अजिबात नाही, काही पण सांगा काय एवढं.
धाक आहे आम्हाला. बाहेर निघालो तर अजिबात कुठं चालला, कशाला चालला, कशासाठी चालला, हे सगळ्या गोष्टी असतात आम्हाला.
<laughs> त्यामुळे आम्हाला बाहेर जाणं मुश्किल आहे. पंकज दादा thanks म्हणतात ते. चिकू आप्पा स्टेडियमचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. अच्छा, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचे नाव आहे काय? अच्छा, म्हणजे भरपूर मोठे स्टेडियम म्हणायचं. आता जे आपले क्रिकेट वगैरे मुंबईला स्टेडियम आहे असं आंतरराष्ट्रीय, तशा प्रकारे स्टेडियम आहे तिथं. पंकज दादा, माझी बायको दोन महिन्यांनी घरी आली आज, आजपासून धाक सुरू. अरे बापरे, मग दोन महिने तुम्ही मजा केली असेल दादा पंकज दादा, मग चांगल्या प्रकारे दोन महिने तुम्हाला मोकळं रान असेल म्हणजे एकदम.
दोन महिन्यांनी दोन महिने खूप आहेत.
आजी मला काय म्हणते, फक्त उपवासात बारा वेळा जेवतो आणि बाकी टाइम सतरा वेळा जेवतो. अच्छा, उपवासात बारा वेळा जेवता काय? उपवासात काय खाता नक्की बारा वेळा पण? आप्पा काय म्हणते, रयत शिक्षण संस्थेचे शंभर एकरवरती बसलेलं आहे स्टेडियम. अच्छा, रयत शिक्षण संस्था. अच्छा, रयत शिक्षण संस्थेचा मला वाटते आमच्या इथं वापगाव आहे, त्याचा आपला व्हिडिओ मी काढलेला आहे आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूबवर, यूट्यूब चॅनलवरती त्या किल्ल्याचा भुईकोट किल्ला आहे. तर मल्हारराव होळकर हे तुम्हाला माहीत असेल, आपला वापगावचा किल्ला आहे मल्हारराव होळकर त्यांचा. तर तो किल्लासुद्धा आता रयत शिक्षण संस्थेच्या आधिपत्याखाली आहे. चांगल्या प्रकारे तिथं आता कामसुद्धा चालू आहे. त्यामुळे त्याचा व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा तुम्ही सर्वांनी. भरपूर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या. टिंगे भाऊ हाय दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. टिंगे भाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे टिंगे भाऊ? आणि कुठे आहे सध्या, घरी आहे का बाहेर आहे? <clears throat> दादा पण माझे सासू सासरे मेवणे एकदम भारी माणसं आहे, अगदी देव माणसं आहे सगळे. अरे वा, मग देव माणसामध्ये एकच कसं काय वेगळा दादा <laughs> तुमच्या मागे लागलाय ग्रह. आप्पांचा विषय लय हार्ड आहे. हो, आप्पांचा विषय लय हार्ड आहे. आप्पांचा विषय पहिल्यापासूनच लय हार्ड आहे राहुल भाऊ. मज्जा होते दादा, पण अडचण आली की बायकोच लागते. हो बरोबर आहे, मज्जा होते पण अडचण आली की बायकोच लागते घरामध्ये. बरोबर तुमचं, बरोबर आहे, समजून घ्यायला बायकोच पाहिजे. हो बरोबर आहे, ते पण बरोबर आहे दादा तुमचं, समजून घ्यायला बायकोच पाहिजे. काही गोष्टी समजून घेणारी एकमेव तीच व्यक्ती असते आपल्या आपल्या आयुष्यामधली समजून घेणारी. अजिम दादा, वहिनी तुम्ही दिवसात किती वेळा जेवता? वहिनी किती वेळा जेवता तुम्ही दिवसात?
मी दोनदाच जेवते दिवसातून,
ते दिवसात <laughs> दोनदाच जेवतात, सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ.
आकाश वाघमारे उर्फ टिंग्या, welcome to channel. Akash दादा वाघमारे उर्फ टिंग्या welcome to channel म्हणतात ते आपले इंडियन एम्पायर्स म्हणजेच राहुल भाऊ बुट्टे पाटील.
चिकू दादा, मी उपवासमध्ये अजिबात जेवत नाही, फक्त नाश्ता करतो दहा ते पंधरा <laughs> वेळेस, ते पण पोट भरून. हो, उपवासामध्ये ते मला तर सारखी भूक लागते बघा, असा उपवास असतो माझा. ज्या दिवशी उपवास त्या दिवशी सारखं तोंड चालू. पंकज दादा, नाही काय घेतला हुंडा अजिबात, पण तरी खरे जे आहे ते बोललं पाहिजे, जे चांगलं आहे त्यांना चांगलंच बोललं पाहिजे. बरोबर आहे चिकू, बरोबर आहे, बरोबर आहे. कुठं आहे? हां, ही कमेंट गेली नाही का, मी तेच म्हणतो कसं काय अशी कमेंट टाकली. चिकूदा, हुंडा जास्ती घेतला आहे वाटतं, इतकी तारीफ सासऱ्याची. <laughs> नाही नाही, हुंडा वगैरे नाही सध्या तरी. हुंडा वगैरे म्हटलं सध्याच्या काळामध्ये हुंडा वगैरे सध्या म्हणजे जास्त लोक आता पहिल्यासारखी घेत नाही. काय असेल ते एखादी वस्तू वगैरे करतात, पण अशी हुंडा वगैरे पहिल्यासारखी जास्त घेत नाही आता. वस्तूच्या रूपामध्ये घेतात भाऊ आता, पहिले पहिल्यासारखं नाही आता. बरोबर आहे ना अंजिम दादा? मग तुमच्यात आणि दादा दादा जमीन आसमानचा फरक आहे. हो आहेच की, आहेच अंजिम दादा. मी काही कढाईवरच बसलेलो असतो. <laughs> हो, तुम्ही तुम्हाला त्या कढई नाही का, ते यांची कढई असती, काय लय मोठी कढई आहे बघा ती, एकच हिंदुस्थानात अख्ख्या एक मै कढई आहे, ते कढईवरतीच बसवलं पाहिजे तुम्हाला तिथं. कुणी किती हुंडा घेतला ते सांगा आप्पा. <laughs> हुंडा कुणी घेतला सांगा. आप्पांचा आप्पांचा विषय लय हार्ड आहे, तुम्हाला माहिती आहे आता सगळ्यांनाच. दादा तुम्ही घेतला होता का हुंडा? नाही चिकू दादा, अजिबात हुंडा घेतलेला नाही आपण. आमचं लग्नच कोरोनाच्या काळात झालेलं आहे चिकू दादा. आमचं लग्न एकदम म्हणजे पन्नास लोकांमध्ये आमचे लग्न झालेले, पन्नास लोक, पन्नास लोकांची परमिशन होती त्यावेळेस फक्त. जेव्हा कोरोना स्टार्ट झाला होता नवीन नवीन त्यावेळेस त्यावेळेस भरपूर एकदम कडक कोरोना चालू होता त्यावेळेस. रस्त्याला एक कुत्रं दिसलं नसतं असं कडक लॉकडाऊन होतं त्यावेळेस. त्यावेळेस त्याच्यानंतर थोडंसं शिथिल झालं होतं. पन्नास लोकांची परमिशन होती फक्त, त्यावेळेस आमचं लग्न झालेलं आहे आता. त्यामुळे तसला काही प्रकार नाही आम्ही केला आणि आम्हाला करायचं सुद्धा नव्हता तसला काही प्रकार. आता काय निम्मे जास्त झालेत कुठे, निम निब्बे कुठे गेले कमेंटवरती? गंमत केली पंकज दादा म्हणतात ते. एकनाथ शिंदे साहेब आपल्या लाईव्हवरती मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत. एकनाथ एकनाथभाई शिंदे साहेब, काय चाललंय लाडका भाऊ? काय नाही आता लाडका भाऊंना अजून पैसे झालेले नाही तर काय सांगायचं. <laughs> एकनाथ भाई तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या लाडक्या भावाला सबस्क्राईब करा आणि डेली लाईव्हवरती येत जा. शिंदे साहेब तुम्ही डेली लाईव्हवरती येत जा. सी एम साहेब तुम्हाला सी एम साहेबच म्हणलं पाहिजे थोडक्यात. तर आपण कुठून बोलताय सी एम साहेब सध्या?
आणि मला नव्हतं बोलवलं. अरे तुम्हाला बोलवलं होतं, मी सगळ्यांना बोलवलं होतं, पण त्यावेळेस कोरोना चालू होता, त्यामुळे काही जण आले, काही जण नाही आले. काहींना वाटलं कोरोना बिरोना होतोय काय, त्यामुळे काही जण नाही आले. पण दादा माझा पण काय कोरोनामध्येच झालं दोन हजार वीस जूनला. अच्छा, तुमचं सुद्धा कोरोनामध्ये झालं का? म्हणजे झालंय म्हणायचं आता चार पाच वर्षे, बरोबर आहे ना? ओंकार, तुमचं किती लोकांमध्ये झालं मग पंकज दादा?
आमचं पण दोन हजार वीस साली लग्न झाले.
आणि तुम्हाला दोन मुलं आहे म्हणताय तुम्ही पंकज दादा सध्या आता. <laughs> आणि ओंकार दादा हाय माझं काळीज. नमस्कार नमस्कार ओंकार दादा.
काही
स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त, हो स्वस्तात मस्त, एक नंबर.
ओमकार कुठे आहे?
त्यावेळेस लोकांना पंकज दादा, त्यावेळेस लोकांना कळलं असेल की पैशाची बचत कशा प्रकारे करायची ते. भरपूर लोकांना त्यावेळेस समजलेलं आहे. त्याच्यानंतर जी लग्न झाली कोरोनाच्या नंतर, ती लग्न भरपूर साध्या पद्धतीने झाली काही काहींची. नाही तर त्याच्या आधी एवढा धूमधडाका लावला होता लोकांनी, म्हणजे काय म्हणायचं, भरपूर पैसे वगैरे खर्च करायचे लग्नावरती. एक दिवसाचा एक दिवसाचं एक दिवसातच लाखोनी पैसे खर्च व्हायचे लग्नामध्ये. पण कोरोनाच्या काळात कोरोनाने सगळ्यांना म्हणजे काय म्हणता येईल, समज दिली एक प्रकारे. अजिमदा, माझ्या लग्नात होंडा मागितला तर होंडाच होंडा तर लांबच, तांब्यात पाणी पण मिळणार नाही. ओंकारदा, येणाऱ्या नवरात्रोत्सव दांडिया किंवा गरबा खेळण्याऐवजी दुर्गा माता दौंड काढा, सर्वांना नम्र विनंती. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. बरोबर आहे दादा. दौंड मला वाटतं मी आता व्हिडिओ पाहिले होते बरं का इंस्टावरती, कुठंतरी चालू झालेलं आहे बरं का. दुर्गा माता दौंड काढायला म्हणजे चालू झालेलं आहे, भरपूर ठिकाणी चालू केलेलं आहे. चिकूदादा, मला काय चेन देत होते म्हणजे केली होती त्यांनी, ते नवरीला दागिने घालतात तेव्हा घालत होते, पण आमची मम्मी पण मम्मीने नाही घेऊन दिली. अच्छा, चेन घेऊन दिली का?
हा.
घ्यायची होती की दादा, त्यात काय एवढा विषय. चेनीचा आपण तर काय हुंडा घेतो असं असातला काही प्रकार नसतो.
तसंही नवरदेवाला स्वखुशीने करतात नवरीकडली लोक.
हो, स्व सहकुशीने जर एखादी म्हणजे करत असेल तर त्याला काय हुंडा वगैरे असं म्हणत नाही आहे.
हा. हम्म.
सहकुशीने करणाऱ्यात आणि बळच म्हणजे मागितल्यासारखं करणाऱ्यात त्याच्यात खूप फरक आहे. संगीताताई लाईक डन, धन्यवाद संगीताताई, तुमचं स्वागत लाईव्हमध्ये. आपल्या जेवण वगैरे झालंय आमचं, तुमचं झालं का जेवण संगीताताई? हो जेवण, हो झालं जेवण. नमस्कार ताई दादा, नमस्कार संगीताताई. पंकज दादा, एक काही मोठी मुलगी अडीच वर्षाची आहे आणि मुलगा दोन महिन्याचा आहे दादा. अच्छा, एक अडीच वर्षाची आहे आणि एक दोन महिन्याचा आहे. अच्छा, आता आमची ही मुलगी ही मला वाटतं आता तीन वर्षाची झाली ना? हो
आमचं पण दोन हजार वीस साली लग्न झाले.
हो, आमचं सुद्धा दोन हजार वीस साली लग्न झालं आणि आता ही तीन वर्षाची मुलगी आता सध्या आमची.
तीन वर्षाचे.
रामकृष्ण हरी पप्पू दादा, रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झालं का जेवण? मित्रांनो लाईक भरपूर कमी दिसतात, ते सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. पप्पू दादा झालं का तुमचं जेवण? सी एम साहेब, लाडक्या भावाचा तेवढा पाहावं, लाडक्या बहिणीला पैसे आले पण लाडक्या भावाला आले नाहीत. बरोबर आहे, तेच मी त्यांना म्हटलो, लाडक्या भावाला अजून पैसेच आलेले नाही आहे. तुम्ही लाडक्या बहिणीचा विचार केला पण लाडक्या भावांचा विचार नाही केला तुम्ही. ज्यांनी ज्यांनी कोरोनात लग्न केली त्या सगळ्यांनी मुद्दामून केली चिंगूस. <laughs> असा काही विषय नव्हता चिंगूस आमचा तर, म्हणजे तसा काही प्रकार नव्हता. आमचा कोरोना यायच्या आधीवर आमचा गंध झाला होता, गंध मोठा केला होता मी. आणि त्याच्यानंतर कार्यालय वगैरे सगळं बुक केलं होतं मी. कार्यालय वगैरे शिरवलीमधलं कार्यालय बुक केलं होतं, डी जे बुक केला होता, सगळं काही बुक झालं होतं. पण त्याच्यानंतर अचानक आपल्या राजगुरुनगरमध्ये राक्षवाडीला एक अचानक एक पेशंट सापडला. त्यानंतर तो भाग तिकडं क्वारंटाईन करण्यात आला. त्याच्यानंतर हळूहळू एक एक जण वाढत गेला. त्यानंतर लॉकडाऊन पडलं पंधरा दिवसाचं पहिलं स्टार्टिंगचं आपल्या इथं. आणि पंधरा दिवसाचं लॉकडाऊन पडल्यानंतर म्हटलं, त्याच्यानंतर आम्ही वेट केला थोडा वेळ, वाट पाहिली, म्हटलं पंधरा दिवसानंतर ओपन होईल परत. पण ते पंधरा दिवसाचं वाढत वाढतच चाललं. मग नंतर आम्ही निर्णय घेतला की आता हे असंच वाढत वाढत जाणार आहे, आपण जास्त लांबवायला नको. त्यामुळे मग निर्णय घेतला. मध्ये शिथिलता झाली थोडीशी आणि पन्नास लोकांची परमिशन आली, त्यावेळेस मग आम्ही लग्न करून घेतलं. आणि जे कार्यालय वगैरे बुक केलं होतं, ॲडव्हान्स वगैरे दिला होता, ते ॲडव्हान्स वगैरे सगळं सोडून दिला कार्यालयाला आम्ही. जाखमाता देवस्थान ट्रस्टला म्हणजे तो थोडक्यात देऊन टाकला, परत काय वापस घेतला नाही. महादेव दादा नमस्कार, तुमचं स्वागत महादेव दादा. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. डेली लाईव्ह असतो आपला रात्रीचा नऊ ते दहाच्या दरम्यान, लाईव्हला सुद्धा येत जा. आपण कुठून बोलताय महादेव दादा? चिकोदा पंकज दादा, अरे वा मस्त म्हणतोय, पण चांगली गोष्ट आहे, पैसे वाच वाचतात भविष्यासाठी. हो, पैसे वाचवलेच पाहिजे भविष्यासाठी. त्याला काय चार वर्षात चार पण होतात. हो बरोबर आहे पंकज दादा. <clears throat> Thank you चिकू दादा. हा पंकज दादा म्हणतोय, आप्पा दादा आमचं लग्न सव्वीस चार दोन हजार बाराला झाले. दोन हजार बारा साली लग्न झाले. तेव्हा किती वर्षाचा होतो मग मी? <laughs> लहान होतो तेव्हा, मग दोन हजार बारा म्हटल्यावरती. महादेवदा जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. हिंगोली वसमत, अच्छा हिंगोलीवरनं बोलताय का तुम्ही दादा? धन्यवाद धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. चॅनलला जाऊन व्हिजिट करा, आमची कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते महादेव दादा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आवडलेच तर आपल्या फक्त चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. आणि डेली लाईव्ह असतो आपला रात्रीचा नऊ ते दहाच्या दरम्यान, नऊ वाजता लाईव्हला येत जा डेली महादेव दादा. ओंकार दादा लग्न डेट पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. अच्छा आत्ताच झालं आहे तुमचं लग्न ओंकार दादा. काय प्लॅनिंग आहे मग आता पुढला? फिराय वगैरे गेले का नाही तुम्ही?
माझे दादा जेवण वगैरे झालं का तुमचं? आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. ज्यांनी कोणी लाईव्हला नकळत चुकून कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. दादा आणि वहिनी बाई चला, मी दुर्गा माता दौडचा बॅनर लावत आहे. अच्छा ओके ओके ओंकार दादा, चालू द्या, चांगलं कार्य करताय तुम्ही. लोकांमध्ये सुद्धा चांगली जागरूकता झाली पाहिजे दुर्गा माताचं. तर नक्की धन्यवाद ओंकार दादा लाईव्हला जोडल्याबद्दल. तेव्हा आपण दोघे इकोमध्ये फिरायचो. हो बरोबर आहे, तेव्हा इकोमध्ये फिरायचं, तेव्हा इको गाडी होती आपल्याकडं. पंकज दादा, ओंकार दादा काय हनीमून एन्जॉय करा, इथे काय करताय? <laughs> पंकज दादा, ओंकार दादा, ओंकार दादा अजून गेले नाही. ओंकार दादांनी अजून लग्नातले फोटो सुद्धा दाखवले नाही आम्हाला. लग्न झाले त्यांचं, पण लग्नातले फोटो सुद्धा आम्हाला अजून दाखवले नाही. बाबा सुद्धा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. लाईक डन म्हणतात, धन्यवाद बाबा सुद्धा, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे बाबा सुद्धा तुमचं? आपण म्हणतात ते कोणाला मुलगी बघायला गेले तर मलाच म्हणतात हा मुलगा आहे का? <laughs> अजून पण का आप्पा? <laughs> अवघड आहे मग आप्पा बरं का. पंकज दादा अच्छा म्हणतात ते हनीमून हनीमून सगळं झालं, पुढच्या वर्षी नवीन योजना दोन दोनचे चार, चारचे सहा होणार. रे बापरे. <laughs> आप्पा जाधव, पंकज दादा हसतात ते. <laughs> चांगले आप्पा. मग ओंकार दादा काय म्हणताय तुम्ही? आणि अजून कुणी नवीन जोडला गेला असेल तर पटापटा कमेंट करा. लाईव्हला आता आपला दहा वाजून गेलेले, आपला टायमिंग नऊ ते दहाचा असतो मित्रांनो, एक तासाचा लाईव्ह घेत असतो आपण दिवसभरातून, फक्त आपला एकच लाईव्ह असतो रात्रीचा नऊ ते दहा. त्यामुळे आता भरपूर वेळ झालेला आहे. परत ओंकार दादा नको बाबा असं करू, एकाचे दोनच ठीक आहेत. हो एकाचे दोनच ठीक आहे सध्या. आता दोनाचे चार नको करून चाराचे सहा पण नको करू. हो सध्या लोक एक किंवा दोन बस एवढंच असतं लोकांचं सध्याचं. तसं जुन्या काळामध्ये चार चार पाच पाच असायचे, त्यावेळेसचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. त्यावेळेस महागाई कमी होती, आता महागाई जास्त वाढली आहे. दादा काय परिस्थिती परिस्थिती निरूप, बरोबर आहे बरोबर आहे, वागावं लागेल. हो बरोबर आहे दादा, पंकज दादा बरोबर आहे, परिस्थितीनुसार वागावं लागेलच, एकदम बरोबर बोललाय तुम्ही. तर चला मित्रांनो, मला वाटते लाईव्ह बंद करूया आपण, भरपूर वेळ झाला आहे लाईव्हला आपल्या. दहा वाजून गेलेले आहेत, दहा वाजून गेलेले आहेत.
बघू द्या ना व्हिडिओ तुम्हाला.
तर सर्वांचं खूप खूप धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. आप्पा गुड नाईट. सर्व मंडळींना रजा घेतो आता तुमची. नक्कीच नक्कीच आप्पा, आम्ही सुद्धा सर्वांची आता रजा घेणार आहेत. आणि लाईव्हला सर्वजण जोडल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं. असाच वेळात वेळ काढून लाईव्हला येत जा रोज रात्री नऊ वाजता. दादा मी उद्यापासून चांगला वागणार. नक्कीच नक्कीच आजिम दादा, तुम्ही एकदम चांगले वागा, तुम्हाला नक्की मुलगी भेटून जाईल. आजिम दादा तुमचं पण लवकर लग्न होऊन जाईल. तुम्हाला सुद्धा हे सगळे जे आता अनुभव आपल्या लाईव्हवरती चालले होते आज, सगळे अनुभव तुम्हाला काय म्हणता येईल भविष्यकाळात पाहता येतील, अनुभवता येतील. दादा वहिनी मी कुठे चुकलो असेल तर माफ करा. नक्की नाही दादा, अजिबात नाही दादा वहिनी, मी उद्यापासून चांगला वागणार. नक्कीच नक्कीच अजिम दादा. तर चला मित्रांनो, लाईव्हला आता लाईव्हची रजा घेऊया आता आपण सारखी. गुड नाईट सर्वांना, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी. आणि डेली लाईव्हला येत जा आपल्या रात्रीच्या नऊ ते दहाच्या दरम्यान. तर चला सर्वांना बाय, गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी. धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो.